घरगुती गॅस सिलेंडरमधील गॅस अवैधरित्या खाजगी वाहनांमध्ये भरणारे तिघेजण क्राईम ब्रँच युनिट 2च्या ताब्यात, 2,11,700 रुपये किमतीचा मुद्देमालही जप्त. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार क्राईम ब्रँच युनिट 2चे सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास गांगुर्डे यांना मिळालेल्या माहितीने पाटील गॅरेजच्या मागे भारती मठाजवळ पत्र्याच्या शेडमध्ये नाशिक रोड, नाशिक येथे एका मशीनद्वारे विना परवाना बेकायदेशीररित्या त्याच सिलेंडरमधून मशीनद्वारे ज्वलनशील पदार्थ खाजगी वाहनांमध्ये पैसे घेऊन भरत असताना पथकाने शिवा दिनेश लोणारे, शाकीर मोहम्मद शहा, नवाज अहमद शहा यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून घरगुती गॅस सिलेंडर भरण्याचे साहित्य असे सुमारे 2,11,700 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्यांच्या विरोधात नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट 2 सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास गांगुर्डे, पोलीस हवालदार संजय सानप, प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, पोलीस अंमलदार सुनील खैरनार, प्रवीण वानखेडे आदींनी ही कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.